हे बघ आत्ते, अगं पोर, अगं जॉक्या काय एक नंबर आहे ग. मला तरी कुठं माहित होतं जॉक्या तुला बोलला का ह्याच्या आधी कधी नंदिनी बद्दल? अगं मला पण आत्ताच समजलं. का असू दे की. अगं जॉक्या एवढा राजबेंडा लहानपणापासून शिमू टाप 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 गळत होता, असा शेंबडाची तार काढायचा आणि ताराव खेळायचा. पण काय आज त्यानं तारांबळच केली आमची, आहे की नाही? जॉक्या आता मोठा झाला. नाही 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 नंदिनी बघ, नंदिनीचं तिचं प्रेम आहे. मला असं वाटतं त्याला उगीच का लग्नाला मागे घातला असेल? हा नाही नाही आपण करून टाकू. अगं पोरगी कसं आहे, घरातच दिली तर कसं बरं वाटतं ना. आता शेवटी कसं आहे, या आत्याचं वर्ग, हे मामाची पोरगी होऊन जातं की. आम्हाला पण जॉक्या आवडतो, जॉक्या आवडतो, जॉक्या एक नंबर आहे, जॉक्यासारखा माणूस नाही, लक्षात ठेव. त्याच्यामुळं लग्न लवकरात लवकर घेऊन टाकूया. हे कसं काय लग्न काय रे, लग ह लग्न लवकरात लवकर करून टाकू.
उरकून टाकू, उरकून टाकू.
आणि कसं आहे की पहिलं काकांना सांगून टाक, म्हणजे विषय क्लोज होऊन टाक.
हं.
हा आता तुझी आई आहे म्हणून तुला सांगितलं, तू काय इकडे येत नाहीस. आता लग्नाच्या निमित्तानं वराड घेऊन ये, वराड.
बरं.
<laughs> काय अगं आपला जॉक्या शेंबडा नाही राहिला आता, तू असं कसं म्हणतीस? नंदिनी पण शेंबडी नाही आता, मोठी झाली ती. हा बरं झालं घरातच नंदिनीला लहानपणापासून बघतो की नाही आपण, घरात दिले ती बरं झालं. एक नंबर, मला आवडलं, सगळं गणित आवडलं बघ. काय ए खुश आहे अगं तोंडावर त्याच्या बघ, खुशी झळकत्या झळकत्या.
माय.
आली आली नंदिनी आली. बोलणार का अगं एक मिनिट ते अगं अगं
ओ आप्पा फोन ठेवा. मला नाही लग्न करायचं, एकदा सांगितलं ना,
लग्न नाही करायचं?
नाही करायचं.
बघितलं काय, बघितलं का बाप्या?
काय झालं?
अगं काय झालं नाही, हिला आता अचानक आपल्याला कळालं का नाही की तिला झेपण झालंय. अगं आम्ही ऍक्सेप्ट केलंय, लाजू बिजून घाबरू बिरू नकोस. अगं
मी घाबरत नाहीये. हे बघा, एवढ्या गावात तुमचं मान आणि भावासोबत लग्न करायचं बरोबर वाटतंय का?
काय ए येडी झाली काय भाऊ बिऊ काय? अगं आत्याचं पोरग मामाच्या पोरीवर लग्न करू शकतं. हा
पण आत्ते भाऊच आहे ना माझा.
हो.
अगं आत्ते भाऊ आत्ते भाऊ काय, पण मामाची पोरगी मामाच्या पोरीवर लग्न होतं, लक्षात ठेव. हा काय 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 टेन्शन आता माझं.
होत असेल, मला लग्न नाही करायचं.
अगं चांगलं पोरगं आहे बघ की, असं बघ अजय देवगण
अगं, चांगलं पोरग आहे बघ, केस बघ. काय रे सांग, वर्णन कर, काय कसं आहे सांग.
खतरनाक दिसतोय बघ, पर्सनॅलिटी कशी आहे, जिमला जातोय.
अं, अगं दिसाय नॉर्मल का असं ना बघ, ते कसं डेबळ्या डोळ्याचं, तू बटाट्या डोळ्याची पोरं कशी होतील? हा?
त्यावर काय टेन्शन घेऊ नको, तुझं लग्न ह्याच्या सोबतच होणार. पोरगा राजबिंड आहे, काय प्रॉब्लेम आहे तुला? हा, लग्न ह्याच्या सोबतच होणार. बघ बघ त्याच्याकडे बघ.
त्याच्या तोंडाकडे बघा आणि मग म्हणा राजबिंड आहे.
अगं, हे तू लय बोलायला लागलीस बरं का नंदिनी, सांगतो तेवढं लक्षात ठेव. तुझं लग्न ह्याच्या सोबतच होणार. एक मिनिट, अगं ह्यो काय ड्रेस घातलायस? अगं गावात आली तू कुठला ड्रेस घातलायस ह्यो? आणि लग्नानंतर चालेल का हे? चालणार का तुला ड्रेस?
हा मला चालतोय, मी अशा ड्रेसमध्ये ती भारी दिसते मला.
म्हणजे तुला जीन्स आणि टॉप आवडत?
हा लग्न झाल्यावर पण तिला साडी नेसू देणार नाही, जीन्स टॉपच मला चालतो ते.
हा.
ए रताळ्या, तुझ्यासोबत कोण लग्न करणार आहे? आणि हे कपड्यांचा विषय ना तर ते मला आवडेल ना, मी तेच घालेल, समजलं ना?
ए, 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 एवढं ब्रॉड माइंडेड पोरग भेटतंय तुला आणि तू असं करतेस? आईला लग्नानंतर भांडायचं असतं, आधी नाही. जा तू आज, आज जा तू, तू घरात जा ग. लग्न फिक्स. आत्याला पुन्हा सांगतो फोन करून, आत्या लग्न फिक्स आहे.
सांगा सांगा.
आ उचला आत्या. नाही नंदिनी जरा लाजते, नंदिनी लाजते लाजते, त्याच्यामुळे नाही म्हणली फोनवर बोलायला. मी काय म्हणतोय, लग्नाची तारीख लवकरच काढूया का?
हा,
लवकरच काढूया. हम्म, सगळे तयार करून टाकतो. चल टा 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 bye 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 bye. एक नंबर काम झालं का नाही?
पोर खुश आहे.
बस लग्न नंदिनी सोबत.
बाबा सॉरी बाबा, माफ कर मला. अरे ते तू बी सॉरी म्हण.
भावा सॉरी सॉरी, चुकलं,
अरे तू गावात आल्यापासून तुला कुत्र्याच्या ऐकत हाणला रे आम्ही. तुला जिथं नाही तिथं हाणला, त्या नंदिनी समोर हाणला. पण खरंच मनापासून सॉरी भावा. हे
सॉरी सॉरी, पुन्हा सॉरी.
अरे पण खरंच तू लग्न करायचा निर्णय घेऊन एक नंबर केलंस भावा. लय आवडलं आपल्याला लय. अरे तिची लायकी नसताना एवढा गोंडस पोरगा तिला भेटलाय, आणि तुझी बी लायकी नसताना एवढी देखणी पोरगी तुला भेटली की.
अरे बाळ्या, हुंड्या सांग हुंड्याचं.
हा, आणि सगळ्यात महत्वाचं हुंडा एक नंबर जोरदार पार्टी बघ. तू एक कोट जरी म्हणलास का अल्लाद देतील, पण कसं आहे चादर बघून पाय पसरायचे. पण तू आपले पन्नास लाखच माग, आणि हा पन्नास किलो सोनं बी माग. कसं?
पन्न पन्नास किलो सोनं, अरे बुडून जायला बुडून,
बरं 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 मग आपल्या पंचेचाळीस किलो माग. आणि एक के टी एम मस्तपैकी केस वरी तुझे, मस्तपैकी ती महाग जीन्स पॅन्टवर झिंग झिंग झिंग.
कळलं का? अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट तुला सांगतो. इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप, शेअरचॅट जेवढे काय असेल ना सगळ्याचं पासवर्ड तुझ्याकडे पाहिजे बघ. लग्नानंतर पण, लग्नाआधी पण, जीवन के बाद भी. आणि काय जीवन के काय होतं ते वाक्य,
अरे जाऊ दे ना, त्या जीवनला आहे घालली. तू बोल.
हां, सगळं पासवर्ड तुझ्याकडे पाहिजे. कारण का माहिती आहे का, तिथे कुठे बाहेर लफड असेल तर.
मला चालतो तिचं लपडं असलं तरी बाहेर, तिच्या खुशीत माझी खुशी आहे, तिच्या प्रेमातच माझं प्रेम आहे, याच्याशी असले तरी चालते मला.
फोन फोन. हा राम्या, बोल ना. येतो मी.
हो.
तुझ्याशी लपड असल्या तरी चालते मला, मला काही.
असू दे रे, पण एक नंबर तू पोरगा आहेस आणि लग्न कर, काय प्रॉब्लेम नाही, काय अडचण नाही.
बाबा एक सांगू का, मी तर लग्न करायला आलोच नाही मेन म्हणजे.
हा मग
मला नंदिनीनं फोन लावला होता, गावातला एक पोरगं बोली त्याला जळवायचे, त्याच्यासाठी चालतो मी.
जळवायचंय?
पण कसं आहे माहिती आहे का, पण ते पोरगं कोणी मला माहीतच नाही आणखीन. पण मग तर काय झालं, मी जरी बोलून गेलो लग्न करायचे म्हणून, पण आपण लई सिरियस घेतलं की मनावर, आत्ता काय करू त्याच्यासाठी माहिती का. पण ते पोरगं कोण आहे ते मला माहीत नाही मेन म्हणजे. आणि आणखीन एक, तुला जर ते मुलगा कळाला ना तर मला नक्की सांग बरं का.
बरं बरं, मला भेटलं तर सांगतो तुला.
हां.
चालतं, येतो आता. अशी गेम आहे का, दाखवतोच नंदिनीला आता.
सात जन्माची साथ हातामंदी घेऊन हात, तुझ्या माझ्या प्रेमाची रा हो दे नवी पहाट, ओढ तुझ्या प्रेमाची राय गडीच माया, मी तुझी रखुमाई तू माझा.
ए, अगं ए, काय झालं रडायला?
आप्पा, मला नाही लग्न करायचं.
अगं असं कसं म्हणू शकतेस तू? एवढं चांगलं पोरगं आहे, लग्न नाही करायचं म्हणतेस? मी आहे म्हणतो एखादं डोळं पांगडं हेकणं असतं तर ठीक होतं, पण हे बावळ्या डोळ्याचं बावळ्या डोळ्याचं असं शोधून सापडणार नाही पोरग.
मला नाही ना लग्न करायचं.
अगं असं कसं म्हणतेस नंदिनी? वेळेत लग्न झालं तर चांगलं असतं. हा बघ आता बाळ्याचं कसं पोरगी बघायचं चाललंय, हा तुझ्याच वर्गातला वर्ग मित्र ना तो. आता वेळेत वेळेत लग्न झालं की पोरं बाळ पण टायमिंगला होत्या. आता बघ बाळ्याचं लग्न आहे ना, सो तुझं पण ह्याच वयात झालं पाहिजे. मला तर काय वाटतं माहितीये का, बाळ्याचं त्याच्या बायकोसोबत आणि तुझं जॉक्यासोबत एकाच मांडवात लग्न लावून टाकू, एकाच मांडवात.
आप्पा पण वेळेच्या आधी लग्न झालं तर त्याला बालविवाह म्हणतात. मला नाही लग्न करायचं.
अगं बालविवाह बिलवा काय नाही, लोक म्हणतात म्हणून, नाहीतर नाही. ते वेळेत लग्न झालं पाहिजे, लक्षात ठेव. पोरग चांगला आहे, जॉक्याला उगाच काय पण म्हणू नकोस. हा नाव कसं शोधून सापडेल, जॉक्या. <laughs> जॉक्या नंदिनी, नंदिनी जॉक्या, एक नंबर नाव आहे. जोडी व्हायरल होईल, व्हायरल महाराष्ट्रात, एक नंबर. आईला आई का फोन करते? आईला मिस कॉल द्यायला लागलाय. पाप्या बाहेर थांबलाय. तू लागणार नाही म्हणू नकोस, उगाच तू ही करू नकोस. बाप्पा ए आलोय आलोय, कालवा करू नकोस. हा आलोय.
हा.
बर चल जाऊया आपण, चल चल.
हो आप्पा.
अरे कुठं बाहेर उन्हात फिरतोस येड्या? अरे काळा पडशील. काय चाललंय तुझं? अरे पोरगी गोरी आहे, नवरा काळा झाला तर पोरं कशी होतील? हे ठिपक्या ठिपक्याची होतील का? ऐक माझं, असं फिरत जाऊ नको बाहेर. लवकरात लवकर लग्नच करायचंय. हा चल आपण चल.
बरं आप्पा, ऐका की एक बोलायचं मला.
काय बोलायचंय?
काय करा माहितीये का, तस तर मी काय हुंडा विंडाचं काय बोललोच नाही.
हा अरे बघ बघ, असं पोरग पाहिजे.
हा
मला माहित होतं, मला माहित होतं हुंडे बिंड्याचं काय बोलणार नाही. आत्या पण माझी बोलणार नाही, हे पण नाही बोलणार.
ऐका की, पण काय करा फक्त हा बहिणीला गिफ्ट म्हणून पन्नास लाख हुंडा द्या आणि पन्नास लाख सोनं देऊन टाका.
हा हा हा
एक के टी एम गाडी द्या, मस्त गाडीवर लाल केस करून स्टाईल मध्ये मस्त तिला माग बसून बीर बीर फिरवाय.
म्हणजे ते पन्नास लाख रुपये, पन्नास किलोचं सोनं, के टी एम आणि तुझी केस आम्हीच कलर करून देऊ.
हा किलो सोनं, हा के टी एम. हा आत्ता लगेच दोनशे रुपये टाका. नंदिनी घरात आहे का?
घरातच आहे.
हा मी येतो.
काय आप्पा, चांद से निकला सूरज और ये कौन है?
काय बोलायचं आता? पन्नास किलो सोनं, पन्नास लाख रुपये, कलप केलेली केसन, केटीएम केटीएम
धीर घ्या आप्पा, धीर घ्या.
केटीएम.